एक मोठी बातमी समोर येते. शेतकऱ्यांसाठी नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. खरीप हंगामामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना आता धान उत्पादनासाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपये मिळणार आहेत. प्रोत्साहनपर बोनस देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती फडणवीसांनी यावेळेस दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे.
दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. हा मागच्या वेळेस जसा दिला हेक्टरीच दिला आपण, हेक्टरी हेक्टरी नानाभाऊ मागच्या तुम्ही आणि आम्हीच मिळून ठरवलं होतं की व्यापाऱ्यांना जातं म्हणून हेक्टरी करा, तेव्हापासून हेक्टरीच देतोय आपण. त्यामुळे हेक्टरी आपण या ठिकाणी बोनस देणार आहोत. भास्कररावांनी विषय मांडला होता प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात शहरी आणि ग्रामीण याच्यातला. निश्चितपणे या संदर्भात आपण अनुदान वाढीच्या संदर्भात केंद्र सरकारकडे विनंती केलेली आहे की हे अनुदान वाढलं पाहिजे, कारण आपण आपल्या राज्य योजनांचे अनुदान हे वाढवण्याचा विचार करतो आणि त्यामुळे मग जर हे मॅचिंग झालं नाही तर त्यातनं नवीन अडचणी तयार होतील आणि म्हणून त्यातल्या कॅटेगरीजही वाढल्या पाहिजे, शहरी, निमशहरी अशा प्रकारच्या, आणि ग्रामीणमध्येही अनुदान वाढलं पाहिजे. ही जी आपली मागणी आहे त्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडे आम्ही करतो आहोत. हं? हा आहे ना, तो आपलं म्हणणं खरं आहे, कारण आता जवळपास सॅच्युरेशन झालं आहे, आता जे राहिले आहेत त्यांच्याकडे जागा नाही आहे आणि म्हणूनच परवाचा तुकडेबंदीचा कायदा असेल किंवा गायरान जमीन आता आपण गायरानचा आहे आणि आता झुडपी जंगलांनी तर मोठा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे, पण ती अगदी अंतिम टप्प्यात केस ही सुप्रीम कोर्टमध्ये आहे. कोर्ट कमिशनरनी जो रिपोर्ट दिलेला आहे तो आपल्या फेवरचा आहे. त्यामुळे.